मातोश्रीवरील मराठा आंदोलना मागे भाजपचा हात आहे भाजपचा जो कार्यकर्ता मराठा आंदोलकांच्या सोबत तिथे होता त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी सुद्धा केला मात्र हा भाजपचा कार्यकर्ता तिथून निघून गेल्याची माहिती मिळतीय तुम्ही भाजपचे पदाधिकारी आहात नाही ऐका ना भाजपाचे पदाधिकारी आहात आणि भाजप पुरस्कृत हे आंदोलन मातोश्रीवर केलं जाते काय तुमचं म्हणणं आहे आमचं काय म्हणणं पण तुमचं म्हणणं काय आहे भाजपकडून हे आंदोलन केलं गेलंय आरोप केले जातात त्या आरोपावर म्हणणं काय आहे कारण तुम्ही भाजपचे सरचिटणीस आहात कल्याण डोंबिवलीचे तुम्ही काहीतरी बोला रमेश केरे पाटील उद्धव ठाकरेंना भेटतायत त्यामुळे आपण बघतोय की तुम्ही आंदोलनात सहभागी होतात याचा अर्थ काय समजायचा तुम्ही उत्तर देत नाहीयेत आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी या पदाधिकाऱ्यासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न केला मात्र सुशील पायाळ हा भाजपचा पदाधिकारी तिथून त्याने पळ काढलेला दिसतोय मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आरोप केलेला होता की मातोश्रीवरती ज्या पद्धतीने मराठा आंदोलक एकत्र आलेले आहेत या आंदोलनाच्या मागे भाजपचा हात असल्याची टीका सुद्धा आणि असा आरोपही जरांगे पाटील यांनी केलेला होता